तळोदा तालुक्यातील प्रतापपूर शिवारात वनविभागाला बिबट्याला पिंजऱ्यात जेरबंद करण्यात यश आलं आहे. सरपंच कमलाबाई पावरा यांच्या शेतात वनविभागाने पिंजरा लावून सापळा रचला होता. मंगळवारी सकाळी या पिंजऱ्यात मादी बिबट्या अडकली. वनविभागाच्या माहितीनुसार या बिबट्याचे वय अंदाजे 1.5 ते 2 वर्ष असल्याचं सांगण्यात आलं आहे. गेल्या काही दिवसांपासून प्रतापपूर व रांजणी परिसरात या बिबट्याचा वावर होता. शेत शिवारात मजूर व गुरे चारणाऱ्या शेतकऱ्यांना तो वारंवार दिसत होता. एवढेच नव्हे तर परिसरातील शेळ्या व इतर प्राण्यांवर हल्ले करून बिबट्याने त्यांना ठार केले होते. त्यामुळे गावकऱ्यात मोठी भीती पसरली होती. अखेर वन विभागाने उभारलेल्या पिंजऱ्यात तो जेरबंद झाल्यानं नागरिकांनी दिलासा व्यक्त केला आहे. दरम्यान या परिसरात मागील 2 वर्षात तब्बल 10 ते 15 बिबटे जेरबंद करण्यात आले आहेत. यावरून या भागात बिबट्यांचे वास्तव्य बारमाही झाले असल्याचं स्पष्ट झालं आहे. अजूनही काही बिबट्यांचा वावर असल्याची माहिती स्थानिकांनी दिली असून भविष्यातील हल्ले रोखण्यासाठी वन विभागाने ठोस उपाययोजना करण्याची गरज असल्याचं मत व्यक्त केलं जात आहे. या कारवाईत वनक्षेत्रपाल SB Sonawane, वनपाल BB सयाईस, वनरक्षक संदीप भंडारी, राहुल कोकणी, वीरसिंग पावरा, महेंद्र तडवी, जाण्या पाडवी, जेकमसिंग वसावे, नामदेव डोंगरे, अमरसिंग वसावे, आशुतोष पावरा आदी कर्मचारी उपस्थित होते. पकडलेल्या बिबट्यांना पुढील कारवाईसाठी वन विभागाच्या ताब्यात ठेवण्यात आलं आहे. ब्युरो रिपोर्ट, आपलं Khabrya न्यूज, तळोदा.